नमस्कार मित्रांनो, माहिती मोलाची या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. प्रत्येक दिवस तुम्हाला दोन नवीन मार्ग दाखवत असतो. नंबर 1 म्हणजे उठा आणि मनातील स्वप्न पूर्ण करा आणि नंबर 2 आहे झोपूनच स्वप्न पाहत राहा. त्यामुळे तुम्हीच ठरवा की नेमकं काय करायचंय. लवकरात लवकर योग्य तो मार्ग निवडा, नाहीतर आयुष्यभर मन मारून दुसऱ्याचा गुलाम म्हणून काम करावं लागेल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सुरुवात ही शून्यातूनच होत असते. प्रत्येक महान व्यक्ती अगोदर सामान्यच असते. प्रत्येक माणूस अगोदर बेरोजगारच असतो. प्रत्येक मालक अगोदर नोकरच असतो. प्रत्येक नामवंत खेळाडू अगोदर विद्यार्थीच असतो. प्रत्येक गाजलेल्या व्यक्तीला अगोदर कोणीच ओळखत नसते, पण त्यांनी मेहनतीने, कष्टाने आणि आपल्या स्वतःच्या बळावर शून्यातून विश्व निर्माण केलं. मग तुम्ही का मागे सरकता? तुम्ही पण आहेत तेथूनच सुरुवात करा. शून्यातून विश्व उभं करा. आयत्या पिठावर रेघा तर कोणीही मारेल. एकदा का चालायला सुरुवात केली की मार्ग नक्कीच सापडतो. आणि हो, चालायला सुरुवात केली की थांबूच नका. तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्हाला नावं ठेवणारी तुमची प्रशंसा करत नाहीत. फक्त श्वास घेण्याला जीवन म्हणत नाहीत. डोळ्यात नवे स्वप्न आणि मनात उमेद असली पाहिजे. जीवनात जर सफल व्हायचं असेल तर कमी बोला आणि जास्त ऐकायला शिका. असं करेल तसं करेल म्हणत बसण्यापेक्षा अंमलात आणायला सुरुवात करा. स्वतःवर कधीही शंका घेऊ नका. मनाची कधी चलबिचल होऊ देऊ नका. माझ्यानं हे होणार नाही, माझ्यानं हे होईल का असा विचार सुद्धा मनात आणू नका. स्वतःवर विश्वास ठेवा. जे तुम्ही करू शकता ते दुसरं कोणीच तुमच्यासाठी करू शकत नाही. दुकानातील एखादी आवडलेली वस्तू घेण्यासाठी तुम्हाला त्या वस्तूची किंमत मोजावी लागते. त्याचप्रमाणे मनासारखे जीवन जगण्यासाठी मेहनतरूपी किंमत चुकवावी लागते. आणि जो मनुष्य बिना मेहनतीचं ईश्वराला मागत असतो त्याला फक्त तेवढंच मिळतं जेवढं एखाद्या भिकाऱ्याला मिळतं. हे होऊ शकत नाही, ते होऊ शकत नाही असं फक्त तेच लोक म्हणतात जे मेहनत घेण्यास घाबरतात. कष्ट आणि मेहनत घेणारा तर काहीही करू शकतो. आपण तर खडकावर सुद्धा झाड उगताना पाहिलेलं आहे. तेव्हा घ्या भरारी उंच आकाशात आणि सिद्ध करा स्वतःला. दाखवून द्या जगाला, मनाने ठरवल्यास अशक्य असं काहीच नाही. आणि शेवटी एवढंच म्हणेल, शक्य तेवढे प्रयत्न केल्यास अशक्य असं काहीच नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक अँड शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच मोलाच्या माहितीसह. तोपर्यंत ऐकत रहा माहिती मोलाची.